नमस्कार, आपण Anarse बनवणार आहोत. तर त्यासाठी मी या वाटीने 4 वाट्या तांदूळ घेतले आणि स्वच्छ धुवून ते मी भिजत ठेवले आणि रोज 3 दिवस रोज सकाळ संध्याकाळ धुवून काढले ते. आणि आता चौथ्या दिवशी मी पूर्ण स्वच्छ धुवून त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून आता हे बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि चाळून घेणार आहे. आपले भिजवलेले तांदूळ जे आहेत ते स्वच्छ त्याचं पाणी काढून 4 दिवस भिजवून 2 वेळेला त्याचं ते धुवून आता आपण त्याचं बारीक पीठ बनवलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि ते पीठ कोणत्या चाळणीने चाळायचं, तर ही जी सोजीची चाळण आहे ह्या चाळणीने मी चाळून घेतलेलं आहे. एकदम बारीक होलेत, ते एकदम वस्त्रगाळ म्हणतात असं ते चाळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम मैदा टाईप झालं पाहिजे ते. आणि आता त्याच्यात आपण गूळ टाकणार आहोत. तर या वाटीने 4 वाट्या आपण तांदूळ घेतले तर त्यानुसार 2 वाट्या आपण गूळ घ्यायचा आहे. तर तो गूळ आपण आता तांदळात टाकूया, मिक्स करूया. 2 वाट्या गूळ. आणि हा जो गूळ आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा पिठामध्ये. आणि याच्यात आता 4 चमचे आपण तूप टाकणार आहोत. तूप मी थोडं गरम केलेलं आहे. छोटे चमचे 4 तूप टाकायचं. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 3 दिवस आपल्याला हे पीठ व्यवस्थित रोज मळून घ्यायचं. ते गूळ आणि पीठ हे एकजीव झाले पाहिजे. तांदूळ तुम्ही कोणते घेऊ शकता, फक्त जुने तांदूळ पाहिजे. आणि धुण्याची त्याची मेहनत आहे, रोज 2 वेळा ते धुतल्या गेलं पाहिजे तांदूळ. स्वच्छ भरपूर पाण्याने धुवायचे तांदूळ, कारण नंतर अनारशाचा वास नाही आला पाहिजे आंबट, म्हणजे त्या पिठाचा.
आता हे आपण याचा गोळा करून डब्यात भरून ठेवायचं आहे असं. आपलं अनारशाचं पीठ आता तयार झालेलं आहे. 3 दिवस म्हणजे पीठ वाटून त्याच्यामध्ये गूळ घातल्यानंतर परत 3 दिवस मी हे जे आहे पीठ ते रोज मळत होते, त्यामुळे हे असं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तर आता आपण याचे Anarse बनवणार आहोत. थोडंसं दूध घालून आपण मऊ करणार आहोत आणि थोडं थोडं घेऊन आपण बनवणार आहोत. थोडंसं दूध टाकायचं. थोडं दूध टाकूया.
आता छोट्या छोट्या गोळ्या करून, अशा गोळ्या करून अशा त्याला एका साईडने खसखस लावायची आणि हातावरतीच अशा दाबून घ्यायच्या आणि तेल आपलं मीडियम गरम पाहिजे आपलं तेल. तर थोडीशी छोटीशी गोळी टाकून मी बघते गरम झालं का. थोडंसं वाढवूया गॅस. आता आपलं तेल जास्त कडक पण नाही झालं, मीडियम गरम झालेलं आहे. तर आपण आता टाकून घेऊया. त्याच्यावरती तेल टाकत राहायचं. गुलाबी कलरचं काढून घ्यायचं.
तर आपले Anarse तयार झालेले आहेत. माप एकदम सोपं आहे. 4 वाट्या तांदूळ तर 2 वाट्या गूळ, बस, अजून काही नाही. आणि 3 दिवस भिजवायचं आणि 3 दिवस मळून त्याला व्यवस्थित सेट करायचं आणि शेवटच्या दिवशी थोडंसं दूध घालून मळून Anarse बनवायचे. खूप छान Anarse झालेले आहेत. तुम्ही पण करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.